लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा प्रश्न, आज रविवार आहे, आज वितरण चालू आहे का, म्हणजे आजच्या दिवशी पण वितरण चालू आहे का नाही या संदर्भात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, काल वितरण चालू झालं त्याच्या संदर्भात तुम्हाला पुरावा दिला आणि त्यामध्ये काही शंका नाही, कारण आपल्या चॅनलवर ही ऑथेंटिकच माहिती दिली जाते, उगाच आपण हवेमध्ये जे आहेत आप अपडेट देत नाही. पण महत्त्वाचा मुद्दा हा आहे की मग आज वितरण चालू झालं की नाही, किंवा आज वितरण चालू आहे का, म्हणजे कुणाला पैसे मिळत आहेत का, हा तुमच्या मनामधला प्रश्न असेल. आणि जर नसेल तर मग कधी मिळणार. आता बघा, पहिला मुद्दा तर असा आहे की नेहमीप्रमाणे आपण पाहिलं म्हणजे आतापर्यंतच्या अकरा हप्त्याचा इतिहास असा आहे की ज्यांना हप्ता सुरू झाला, म्हणजे समजा उदाहरणासाठी आता काल पाच तारखेला वितरण सुरू झाले तर लगेचच त्या लाभार्थ्यांना अर्ध्या ते बघा एक माझ्या मते एक दोन ते तीन तासामध्ये, अर्ध्या तासामध्ये जास्त जास्तीत जास्त लोकांना, पण दोन ते तीन तासामध्ये त्या लाभार्थ्यांना पैसे येतात. पण झालं असं की त्यांना काल पैसे आले नाही आणि त्यांना काय वाटतं आहे की आम्हाला वितरण सुरू झाल्या झाल्या सर तुमचा व्हिडिओ पडल्या पडल्या पैसे येत असतात, पण तसं आत्ता घडलेलं नाही, म्हणजे काल पाच तारखेला, आणि त्यामुळे त्यांच्या मनामध्ये शंका येत आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे असं बऱ्याचशा लाभार्थ्यांच्या बाबतीत घडलं आहे. आणि मी तर म्हणेन बघा, जवळपास अजून पण मला तर असं वाटतं आहे की मॅक्झिमम सत्तर टक्के हे कालचं मी दाखवलेलं बघा तुम्हाला जवळपास, हे बघा इथे दिसतंय बघा तुम्हाला का आपल्या चॅनलवर एक दोन तासापूर्वीच पोल घेतला होता, आता तर जास्त लाभार्थी त्याच्यात सहभागी झाले असतील, जवळपास एक अडीच तीन हजार लोकांनी सहभाग घेतला आहे आणि त्याच्यामध्ये बारा टक्के लोकांनी सांगितलं की पैसे आलेले आहेत. होय या प्रश्नाला क्लिक केलेलं आहे, या पोल म्हणजे पोल म्हणजे आपल्या चॅनलच्या कम्युनिटी पोस्टमध्ये घेतला होता आपण. आणि अठ्ठ्याऐंशी टक्के म्हणजे जवळजवळ नव्वद टक्के लोक काय बोलतात आणखी पण त्यांना हा जूनचा बारावा हप्ता मिळालेला नाही. याच्यातनं तुम्हाला स्पष्ट क्लिअर होत आहे की कोणी काही चिंता करू नका, तुम्हाला तुमचे पैसे मिळतील. मग आज रविवार रोजी वितरण चालू आहे का, हा तुमचा दुसरा प्रश्न. तर बघा, आपल्याकडे प्राप्त माहितीनुसार आज जे आहे कुणालाही वितरण झालेलं नाही, त्यामुळे कोणी काही काळजी करू नका. सर यांना वितरण झालं का, त्यांना वितरण झालं का. हालाकी तुम्ही असं पण म्हणाल की सर रविवारी वितरण होत नाही का, रविवारी पण वितरण होतं. हो, सव्वीस जानेवारीला रविवारच होता, तुम्ही जाऊन कॅलेंडरवर चेक करू शकता. त्या दिवशी तर वितरणाला सुरुवात झाली होती आणि त्या दिवशी वितरण प्रचंड मोठ्या संख्येमध्ये झालं होतं सव्वीस जानेवारीच्या दिवशी रविवार असताना. मग आज रविवार आहे, मग झालं का नाही, तर कदाचित लक्षात ठेवा कालच खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये वितरण व्हायला पाहिजे होतं. काल माझ्यामध्ये काहीतरी टेक्निकल जे आहे मुद्दा आलेला असावा, त्यामुळे बऱ्याचशा लाभार्थ्यांना काल ज्यांना तीन चार तासाच्या आतच पैसे येत असतात वितरण सुरू झाल्याच्या नंतर, पहिल्यांदा ज्यांना पैसे येत असतात त्यांनाच मिळाले नाही पैसे, आणि त्यामुळे सांगतोय काही टेक्निकल ग्लिचेस असावं, परंतु काही काळजी करू नका. आपल्याला जे आहे ज्या ज्या लाभार्थ्यांच्या मनामध्ये काही असा डाऊट असेल तर तुमच्यासाठी सांगतोय की उद्या सोमवारी सात तारखेला मोठ्या प्रमाणात वितरण होणार आहे, त्यामुळे कोणी काही चिंता करू नका. परत एकदा वितरण सर्वाधिक मोठ्या प्रमाणात, काल जे वितरण झालं ते मोठ्या प्रमाणामध्ये झालं नाही हेही मी सांगतोय तुम्हाला. वितरण तर आणखी वितरण मोठ्या प्रमाणात होण्याची आणखी वाट आपल्याला पाहावी लागेल. खरं तर आज व्हायला पाहिजे होतं, परंतु आज काही कारणानिमित्त, आज रविवार असल्यामुळे किंवा काही कारण असू शकतं, टेक्निकल कारण असू शकतं, त्यामुळे तसं झालेलं नसावं.
परंतु त्याबद्दल जास्त आपण आता अंदाज बांधल्यापेक्षा सर्वात महत्त्वाचं म्हणजे मग होईल कधी, तर माझ्या मते सात तारखेपासून पुढील नऊ तारखेपर्यंत म्हणजे बुधवारपर्यंत आपलं जे काही हप्त्याचं वितरण आहे हे सुरूच राहील. त्यामुळे कोणीही कसलीही चिंता करायची गरज नाही, हेच तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी इथे सांगू इच्छितो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज रविवार असून पण काही लोकांना पैसे म्हणजे कुणालाही पैसे आलेले नाहीत. आणि सर्वात महत्त्वाचे त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे ज्यांना पाच तारखेला पैसे आलेत, आपल्या पोलमध्ये जे आपल्याला अंदाज आला आहे की दहा ते बारा टक्के लोकच म्हणतायत की त्यांना पैसे आले, बाकी अठ्ठ्याऐंशी टक्के नव्वद टक्के लोकं म्हणतायत त्यांना पैसे आले नाही काल पाच तारखेला. काल जे पाच तारखेला जे वितरण सुरू झालं ना कालचं, तर त्या दिवशी. त्यामुळे कोणी काही चिंता करू नका. मीही सकाळपासून वाट पाहत होतो आणि तुम्ही व्हिडिओची वाट पाहत असताना की व्हिडिओ का नाही आला. आता या व्हिडिओमध्ये मला तर असं वाटलं की मी तुम्हाला पुराव्यानिशी सांगेल की आज वितरण झालं की नाही म्हणून आजचं रविवारचं, परंतु आज हे रविवारचं वितरण कोणालाही लाभ मिळत नाही आहे. त्यामुळे काही काळजी करू नका. आता इथून पुढे जर मिळाला म्हणजे उरलेल्या काही आणखी दिवसामध्ये तर तुम्हाला मी पुराव्यासहित जो त्यांना मेसेज आलेला असेल, ज्या पण कोणत्या लाभार्थ्याला जर का मिळाले तर त्या पुराव्यासहित तुम्हाला व्हिडिओमध्ये येईल. अन्यथा उद्याच आपण या व्हिडिओ उद्याच जे आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात. पण कोणीही काही चिंता करू नका. मी सांगितलं तुम्हाला ज्यांना पहिल्यांदा पैसे भेटायचे त्यांना आज भेटलेले म्हणजे काल भेटलेले नाही, त्यामुळे कोणी काही चिंता करू नका. नक्कीच येणाऱ्या टायमामध्ये सर्वांना पैसे भेटतील, कारण आणखी वितरण संपलेलं नाही. आत्ता तर वितरण चालू झाले, काल खूप कमी लोकांना वितरण झालं असं मी म्हणेल. आता काही लोक विचारतात सर या जिल्ह्यामध्ये किती झाले, त्या जिल्ह्यामध्ये किती झाले, काहीही काळजी करायची गरज नाही. मुळात वितरण मोठ्या प्रमाणात होणं आणखी बाकी आहे. बस याच्यामधूनच तुम्हाला तुमचा अंदाज काढता येईल. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.